नमस्कार मित्रांनो, Digital Marathi Info या आपल्या युट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, भरपूर जिल्ह्यांमध्ये कुणबी प्रमाणपत्र काढण्यास सुरुवात झालेली आहे. कुणबी प्रमाणपत्र काढण्यासाठी कुणबी नोंद असणे गरजेचे आहे. भरपूर जणांना असा प्रश्न आहे की आमची कुणबी नोंद कोठे पाहावी, कशी शोधावी? तर या व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेणार आहोत. ऑनलाईन पद्धतीने तुमची कुणबी नोंद तुम्ही पाहू शकता. तुमच्या गावाची यादी असेल ती डाउनलोड करू शकता. तर ती कशी काढावी हे या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहे. ही कुणबी नोंद यादी तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करू शकता. त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण नवनवीन व्हिडिओ तुम्हाला लगेच बघायला भेटतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, कुणबी नोंद कशी शोधावी, कशी पाहावी यासाठी काळजी करण्याची गरज नाहीये. आपल्या सरकारने ही कुणबी नोंद शोधून काढण्याचे काम केलेले आहे आणि आपली जी काही कलेक्टर ऑफिसची वेबसाईट असते त्यावर ज्या काही नोंदी आहेत त्या पीडीएफ स्वरूपात त्यांनी लावलेल्या आहेत, तर त्या तुम्ही डाउनलोड करू शकता आणि पाहू शकता. आता जर तुम्हाला प्रत्येक जिल्ह्याची, तुमच्या गावची किंवा तुमच्या तालुक्याची यादी असेल ती जर तुम्हाला डाउनलोड करायची असेल तर मी डिस्क्रिप्शन मध्ये व कमेंट बॉक्स मध्ये सर्व जिल्ह्यांच्या याद्या दिलेल्या आहे, तेथून तुम्ही डाउनलोड करू शकता. तुमचा जो काही जिल्हा असेल त्या वेबसाईट वर क्लिक करा आणि तेथे जाऊन कुणबी नोंद चेक करा. यामध्ये जर आपले नाव असेल तर लक्षात ठेवा, तुम्ही महा ई सेवा केंद्रामध्ये जाऊन आणि कोठे कॅम्प लागलेला असेल तेथे जाऊन कुणबी प्रमाणपत्र काढू शकता. आता भरपूर जणांच्या मनामध्ये असा प्रश्न पडला असेल की आमचे जे काही सगळे सोयरे असतील त्यांचे नावे आहेत, सगळे सोयऱ्यांचा जो काही नियम आहे तो अजून लागू झालेला नाही. त्यामुळे जेव्हा काही दिवसांनी हा नियम लागू होईल तेव्हा तुम्ही सगळे सोयऱ्यांची कुणबी नोंद वापरू शकता. तुम्हाला जे काही शपथपत्र आहे ते फक्त लागणार आहे. ज्यांच्या कुणबी नोंदी असतील त्यांचे प्रमाणपत्र आता सुद्धा तुम्ही काढू शकता. लिंक खाली डिस्क्रिप्शन व कमेंट बॉक्स मध्ये दिलेले आहे, तेथे जाऊन आपल्या जिल्ह्याची सर्व नोंदी पाहू शकता, डाउनलोड करू शकता व आपले प्रमाणपत्र काढू शकता. तर मित्रांनो, हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या मित्र बांधवांना नक्की शेअर करा. धन्यवाद.